नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय खास कोलिंब पकडण्यासाठी ट्रॅप बनवायला. चला तर मग आपल्याला ट्रॅप बनवायला पहिली जागा शोधूया. ही जागा योग्य वाटतंय, इथे आपण ट्रॅप बनवूया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला दगडांचा बांध घालून घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे काम सोपं वाटत असेल पण खूप मेहनतीचं काम आहे. असो, कारण कोळीम खायला तेवढीच मजा पण येते. फायनली बांध तर घालून झालेला आहे आपला आणि आता थोडी लाकडांची गरज लागणार आहे आपल्याला. वरती हा असा लाकडाचा सडा लावून घेऊया आणि त्याच्यावर थोड्या दगडी वगैरे ठेवून त्याला पूर्ण पॅक करून घेऊया. जरी पूर आला तरी तो वाहून गेला नाही पाहिजे, म्हणून मजबूत येण्यासाठी त्याच्यावर दगडी ठेवून घेऊया. दगडांचा बांध घालून तर आपला ऑलमोस्ट झालेला आहे. आता आपण लाकडं लावून ट्रॅप बनवायला सुरुवात करूया आणि असे लाकडं लावायचे आहेत आपल्याला. त्यानंतर या झाडांच्या फांद्या तोडून सपोर्टसाठी आपल्याला त्यावर टाकायचे आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, या झाडाच्या फांद्या आपल्याला सारख्या अंथरून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त पाणी आपल्या ट्रॅपच्या वरून गेला पाहिजे. आणि सागाचे मोठमोठी पानं आणलेत आपण, कारण जो बांध आहे ना आपला तो पूर्ण आपल्याला लिपून घ्यायचा आहे. तिथून पाणी अजिबात लिकेज व्हायला नाही पाहिजे, कारण सर्व पाणी आपल्याला आपल्या ट्रॅपच्या वरूनच सोडायचे आहे. असे सारखे पानं लावून घ्यायचे आहेत आपल्याला, पूर्ण पाणी चॉक ऑफ झालं पाहिजे. अशा प्रकारे सर्व पानं लावून झालेत आपली आणि आता आस्ते आस्ते पाणी आपल्या वरती चढणार आहे.
तर फायनली मित्रांनो आपला ट्रॅप बनवून तयार झालेला आहे आणि याला आम्ही वाळ म्हणतो. तुमच्याकडे काय बोलतात ते आम्हाला माहिती नाही, तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जो हा होल दिसतोय इथे आपण एक पिशवी बनवून लावणार आहोत. त्यामध्ये सर्व उतरणारा जो कोलिम आहे तो येऊन पडणार आहे. आता आपल्या ट्रॅपला लावण्यासाठी ही नेटची पिशवी बनवून घेतोय. मी ही बेटाच्या काठीची अशी रिंग बनवून घेतली. तुम्हाला जर बनवायची असेल तर तुम्ही तारेची सुद्धा बनवू शकता. अशी आपल्याला पिशवीच्या तोंडाला अशी रिंग लावायची आहे. हे बघा, पिशवी बनवून रेडी झालेली आहे आपली. संध्याकाळचे वाजले आता सात. आणि मित्रांनो, आज जो आपण ट्रॅप बनवला होता त्याला ही पिशवी आपण मांडायला आलोय. अशा प्रकारे आपली पिशवी मांडून झालेली आहे आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी आपण येणार आहोत पिशवी काढायला. तर मित्रांनो, आपण जो काल कोलिम पकडण्यासाठी ट्रॅप लावला होता तो आता आपण काढायला आलेलो आहोत आणि आता चक्क वाजले सात. चला, अरे जड लागतोय, भरपूर आहे. आता आपण घरी जाऊन बघू किती पडलाय तो. हे बघा मित्रांनो, जेवढा कोलिम भेटलाय आपल्याला तो सर्व आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. कोलिम तर भरपूर आहे मित्रांनो, पण कचरा पण तेवढाच आहे. कचरा काढता काढता आपले नाकी नऊ येणार आहे. कोलिम पकडणं सोपं आहे मित्रांनो, पण ते साफ करणं म्हणजे भरपूर मेहनतीचं काम आहे. कचरा काढता काढता अक्षरशः वैतागलो आणि आता आपण मस्त स्वच्छ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया.
एक तासाच्या मेहनतीनंतर फायनली कोलिम साफ झालेला आहे. बघ किती सुंदर दिसतोय ना. तर मित्रांनो, आता आपण रेसिपी तयार करायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडा टोमॅटो घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि आपले हे घरगुती मसाले घेतलेले आहेत. कढई ठेवलेली आहे आपण गॅसवर, त्यामध्ये आता तेल घालून घेऊ. आणि आता तेल पण आपला गरम झालेला आहे. आता आपण लसूण घालून घेऊ. त्यानंतर टोमॅटो पण घालून घेऊ. लसूण आणि टोमॅटो मस्त एक जीव झालेला आहे. त्यानंतर आपले घरगुती मसाले आहेत ते घालून घेऊया. लगेच कोळीम पण घालून घेऊ. थोडं परतून घेऊया. वाह, काय सुगंध येतोय, कडक. थोडं पाणी घालून घेऊया आणि दहा पंधरा मिनिटात मित्रांनो आपला कोलिम खाण्यासाठी रेडी होणार आहे. फ्लेवर येण्यासाठी मित्रांनो आपण थोडी कोथिंबीर घातलेली आहे. वाह, मस्त सुगंध येतो मित्रांनो. आणि खाण्यासाठी आपला कोलिम रेडी झालेला आहे. चला घेऊया आता आपण खायला.
तर मित्रांनो, तुम्हाला पण आमची कोलंबाची रेसिपी आवडली असेल ना, तर या खायला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.